दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. छत्रपती शिवाजी महाराजांची दिनांक 28 मार्च रोजी तिथीनुसार जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवरायांचा गजर करत महाराजांचा जय जयकार करण्यात आला. या तिथीनुसार शिवजयंतीनिमित्त जुने Nashik भागातील दोन मंडळांकडून मिरवणूक काढण्यात आली होती. पंचवटीतील पंचमुखी हनुमान मंदिराचे महंत भक्तिचरणदास, गोराराम मंदिराचे राजाराम महाराज, सिद्धेश्वरानंद महाराज, मिलिंद महाराज तसेच उपस्थित अन्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. हिंदू एकता शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळ द्वारका व भोईराज फाउंडेशन मित्र मंडळ भोई गल्ली यांच्याकडून शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. हिंदू एकता नेहमी शिवजयंती दिनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सर्व पुतळ्यांना आणि इतर महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करते. म्हणून शहरातील Nashik road, CBS, Shalimar, Malegaon stand, Panchavati येथील सर्व पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. जुन्या नाशिकमधून वाकडी बारव ते पंचवटी कारंजा दरम्यान निघालेल्या मिरवणुकीने सर्वत्र लक्ष वेधून घेतले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे 15 फुटी दोन पुतळे, हातात भगवे झेंडे, डोक्याला भगवी टोपी यासह ढोल ताशांच्या गजरात मर्दानी खेळ दाखवत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बालके विविध वेशभूषा परिधान करून मिरवणुकीत सहभागी झाले होते. तसेच मिरवणुकीत महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. त्यांनी डोक्यावर भगवा फेटा परिधान करून व भगव्या साड्या परिधान करून मिरवणुकीची शोभा वाढवली. शहरातील मुख्य चौक असलेल्या शहीद भगतसिंग चौक, द्वारका सर्कल येथे शिवरायांच्या पुतळ्यास शांतिगिरी महाराज व हिंदू एकताचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवरायांचा अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच पूजन व आरती करून वंदन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अंबादास खैरे, शाहू महाराज खैरे, सतीश पुरोहित, शरद काळे, सुनील परदेशी, शशी हिरवे, प्रमोद नाटेकर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
देश की तीन सजावट है सती संत और शिव. पण या Nashik शहरातील जे काही इथं द्वारका परिसर, हां द्वारका, तर बघा शहीद भगतसिंग क्रांतिकर मंडळ हे बाबांना अतिशय आनंद वाटला की त्या भूमिपुत्रांनी आपल्या डोळ्यासमोर दोन वीरांचं चरित्र बघा ठेवलेलं आहे. एक म्हणजे भगतसिंग, दुसरे छत्रपती शिवाजी महाराज. किती प्रेम बघा देशाबद्दल, आपल्या भूमीबद्दल असावं याचं प्रतीक म्हणजे हे भगतसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला पाहायला मिळतील. आपण या महाराष्ट्रामध्ये बघा राहत असताना जर महाराष्ट्र इतिहास जर आपण बघितला तर हिंदवी स्वराज्य स्थापन ज्यांनी केलं छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी आपल्यासारख्या अनेक मावळ्यांना सोबत घेतलं. किती निष्ठा, किती प्रेम बघा आपल्या भूमीविषयी, आपल्या देशाविषयी असावं, आपल्या राज्याविषयी असावं. 350 किल्ले जिंकणी साधी गोष्ट नाही. त्यासाठी कितीतरी मावळ्यांना शहीद व्हावं लागलं, आपले प्राण गमावं लागले, तेव्हा आपण या ठिकाणी आज पाहतोय. आणि म्हणून आपण भाग्यवान समजलं पाहिजेत की छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपला हा योग आला. नाहीतर म्हटलं जातं छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपल्या मंदिरावर कळस आणि दरवाजासमोर तुळस पाहायला मिळाली नसती. आणि म्हणून खरोखर बाबांना अतिशय आनंद वाटला या जवानांच्या या कर्तृत्व माध्यमातून की मनुष्याने जीवन जगत असताना कोणाच तरी बघा एक मॉडेल आपल्यासमोर असलं पाहिजे, तर त्या जीवन जगायला अर्थ आहे. आणि म्हणून यांनी जे मॉडेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने, भगतसिंह रूपाने की देशप्रेम ज्याला म्हणतात, हे देशप्रेम या त्यांनी व्यक्त करून या Nashik शहरामध्ये एक आदर्श या मंडळाने तयार केलेला आहे. म्हणून
आमचे बंधू, आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र गेली अनेक वर्ष रामसिंग भाऊ बावरी हे इथं शिवजयंती तिथीनुसार साजरी करत असतात. अतिशय मोठ्या प्रमाणात आणि मनापासून ते शिवजयंती इथं साजरी करतात. आजचा जर कधी विचार केला तर आजच्या राजकारणाचा विचार करून, समाजकारणाचा विचार करून छत्रपतींचे विचार हे आजच्या नवीन पिढीला अतिशय प्रेरक असे आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं नवीन पिढीनं शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजे. छत्रपतींची युद्धनीती, छत्रपतींचं समाजकारण आणि आजच्या ह्या युगामध्ये अनेक देशांनी छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती ही अवलंबलेली आहे. व्हिएतनाम हे छोटं राष्ट्र परंतु भारतामध्ये त्यांचे प्रतिनिधी आल्यानंतर त्यांना आपल्या देशाने, आपल्या देशातल्या प्रमुख लोकांनी त्यांना जे निरनिराळी स्थळं दाखवली, त्याच्यानंतर त्यांनी विचारलं का छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कुठे आहे? आणि ते लोक रायगडावर गेले समाधीवर आणि रायगडावरची माती उचलून त्यांनी त्यांच्या बॅगमध्ये घेतली आणि कपाळाला लावली का असा राजा जर आमच्या देशामध्ये जन्माला आला असता तर आम्ही जगावर राज्य केलं असतं. असा हा आपल्या सगळ्यांचा राजा, आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण अभिवादन करूया आणि त्यांच्या आचरणाप्रमाणे समाजनीती, राज्यनीती आणि सामाजिक काम, गोरगरिबांसाठी झटणं, शेतकऱ्यांसाठी झटणं, हे सगळं आपण आज त्याची प्रतिज्ञा करूया आणि आपण सगळ्यांनी विनम्रपणे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे रामसिंग बावरी, किरणसिंग बावरी, बबलू परदेशी, श्याम पवार, वाल्मिक राजपूत, किरणसिंग पवार, प्रसाद बावरी आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हिंदू एकता शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष किरणसिंग पवार, उमेश पाटील, अतुल रयसिंगे, अनिल जाधव, स्वप्नील कातवाटे, प्रसाद दादा बावरी, महादू बेंडकुळे, प्रतापसिंग पवार, राजेश तेलंग, मोहन पवार, बाळासाहेब मोरे, बाळासाहेब थोरात, राजेश धुमाल, कृष्णा पवार, अभिजित राजपूत, शिवा पवार, देवा पवार, प्रेम पवार, अशोक गांगुर्डे, नितीन काठवते, राजू गाडगीळ, राज शेट्टी, रोशन जाधव, भारत सतभैया, कृष्णा आवटी आदींनी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय पवार यांनी केले. शुभम अहिरे, दक्ष न्यूज, Nashik.